जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विरकरवाडीकरांचं भव्य दिव्य हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळून सेमीसाठी पात्र झाले आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या विरकरवाडी मैदानामध्ये सोन्या बावीस अकरा व लकी डॉन गट क्रमांक दोनमध्ये पळून गटपात झाले आहेत. वाईकरांचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी व बुलढाणा एक्सप्रेस बब्या गट क्रमांक चारमध्ये पळून गटपात झाले आहेत. खरसुंडीकरांचा बब्या व खरसुंडीचा दुर्गा गट क्रमांक सातमध्ये पळून गटपात झाले आहेत. भारत केसरी लक्ष्मणराव व नातेपुतेचा देवाभाई गट क्रमांक नऊमध्ये पळून गटपात झाले आहेत. निमगावकरांचा शंभू व भद्रा गट क्रमांक दहामध्ये पळून गटपात झाले आहेत. निमगावकरांचा सावकार व साखरवाडीकरांचा बावऱ्या गट क्रमांक बारामध्ये पळून गटपात झाले आहेत. आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा एकादशम हिंदकेसरी बकासूर व भवानी गट क्रमांक चौदामध्ये पळून गटपात झाले आहेत. बबलू चाचा यांचा राजा व शेनवडीचा धोनी गट क्रमांक एकवीसमध्ये पळून गटपात झाले आहेत. किरण अप्पांचा रैना व मिलिंद पाटील अंबरनाथ यांचा भुंगा गट क्रमांक बावीसमध्ये पळून गटपात झाले आहेत. घरणिकीचा राजा गट क्रमांक चोवीसमध्ये पळून गटपात झाले आहेत. मोहिलशेठ धुमाळ यांच्या नियोजनात पाहणारा नाशिककरांचा विराट व जावेदभाई तांबवे यांचा सर्जा गट क्रमांक तीसमध्ये पळून गटपात झाला आहे. आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व गंगोतीकरांचा निशान गट क्रमांक बत्तीसमध्ये पळून गटपात झाला आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.